नमस्कार मित्रांनो, VG nine academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत नवीन आनंदाची बातमी आली आहे, ती म्हणजे मित्रांनो, shikshak Bharti दोन हजार बावीसमधील जो काही अ, सेक फेज टूमधील राऊंड होणार होता विथ इंटरव्ह्यूचा, तर याबाबत नवीन अपडेट आली आहे. ती काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसमध्ये जे काही फेज टूचा राऊंड होणार होता विथ इंटरव्ह्यूचा, खाजगी संस्थेचं किंवा अनुदानित संस्थेमध्ये शिक्षक भरती होण्यासाठी जे टप्पा होणार होता मुलाखतीसह, तर तो आता त्याचा मेरिट लिस्ट लागली आहे. मित्रांनो, यादी जाहीर झाली आहे. तर काय आहे संपूर्ण प्रक्रिया आपण यामध्ये पाहूया. प्रथम आपल्याला पवित्र पोर्टलच्या आपला निकाल कसा पाहायचा आहे, तर आपल्या पवित्र पोर्टलचे जे काही वेबसाईट आहे त्यामध्ये लॉग इन करायचं आहे. आपल्या लॉग इन I D आणि पासवर्ड आणि कॅपचा यामध्ये एंटर करायचा आहे. तर मित्रांनो, आपला लॉग इन केल्यानंतर पुढे आपल्याला ओ टी पी येणार आहे. तर तो ओ टी पी येण्याआधी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी कॅपचा कोड एंटर करायचा आहे. जो कॅपचा कोड आपल्याला यामध्ये दिसत आहे तो एंटर केल्यानंतर पुढचे प्रोसेस आपल्याला ओ टी पी आणि पुन्हा कॅपचा एंटर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, प्रथम कॅपचा टाकून घेऊया. कॅपचाला येस केल्यानंतर पुढे, अ, पुन्हा मित्रांनो एंटर ओ टी पी आणि कॅपचा कोड पुन्हा आपल्याला टाकायचा आहे, एंटर करायचा आहे. तर मित्रांनो, प्रथम आपण मित्रांनो ओ टी पी आला आहे, ओ टी पी या ठिकाणी आपण टाकून घेऊया. ओ टी पी टाकल्यानंतर पुन्हा आपला कॅपचा टाकून log in verify O T P आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, व्हेरीफाय केल्यानंतर कुठे आपल्याला अशा पण इंटरफेस दिसतो. आपला होम पेज या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. शिक्षक भरती दोन हजार सतरा आणि शिक्षक भरती दोन हजार बावीस हे दोन्ही आपल्या या ठिकाणी स्टेटस दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जे काही लेफ्ट साईडचं स्टेटस बार आहे तर त्यावरती आपल्याला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसतो. यामध्ये आपल्याला सेकंड नंबरचे ऑप्शन आहे recommend status, your recommend status, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आपला, अ, शिक्षक भरतीचा जे काही टेट स्कोअर आहे, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विथ इंटरव्ह्यू हे आपल्याला ऑप्शन या ठिकाणी टाकायचं आहे आणि दुसरं ऑप्शन आहे फेज टू रेग्युलर राऊंड हे आपल्याला एंटर करायचं आहे. दोन्ही एंटर केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी, अ, या ठिकाणी आपलं एंटर केल्यानंतर आपलं कॅन्डिडेटचं नेम, त्यानंतर आपल्याला डेट स्कोअर आणि डेट हे संपूर्ण या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर या ठिकाणी आपल्याला जे लेफ्ट साईडचा बार आहे खाली त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इंटरफेस आपला निकाल आपल्या ठिकाणी लागत आहे. मित्रांनो, जे रेड कलरची पट्टीवर दिसत आहे त्या ठिकाणी या सदर उमेदवाराचं, अ, रिकमेंड झालेलं नाही, कुठलीही संस्था रिकमेंड झालेली नाही. ज्यांना रिकमेंड झाले आहे त्यांनी त्या ठिकाणी आपलं yes you are recommended to, अ, मित्रांनो या संस्थेसाठी रिकमेंड झालेल्या उमेदवारांना ग्री-, ग्रीन कलरची पट्टी आपली या ठिकाणी दिसून येते आणि ज्यांचं सिलेक्शन नाही झालं त्यांना रेड कलरची दिसते. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं तुमचा स्कोअर तुम्हाला स्वतः पाहता येईल, तुमचं, अ, सिलेक्शन झालं आहे की नाही या ठिकाणी चेक करता येईल. मित्रांनो.